कोल्हापूर जिल्ह्यातल्या नांदणीमधल्या माधुरी हत्तीनीची रवानगी वनतारामध्ये केल्यानंतर कोल्हापूरमधून एक मोठं जन आंदोलन उभं राहिलं होतं आणि त्यानंतर स्वतः वनताराने माधुरी हत्तीनीला परत सोडायची तयारी दर्शवली होती. त्याशिवाय nandni या गावामध्ये एक रिहॅब सेंटर देखील माधुरी हत्तीनीसाठी उभं करायची तयारी दर्शवली होती. पण त्यासाठी आता महाराष्ट्र सरकार आणि nandni मठ हे सुप्रीम कोर्टामध्ये फेरविचार याचिका दाखल करणार आहेत. त्यानंतर तासगावच्या गणपती मंदिराच्या ट्रस्टच्या एका संचालकांनी देखील एक असा आरोप केला होता की सांगली जिल्ह्यातल्या एका डॉक्टरने त्यांना एक ऑफर दिली होती, ज्या अंतर्गत तासगावच्या गणपती मंदिराचा हत्ती अनफिट आहे असं सांगून त्याची रवानगी गुजरातमधल्या वनतारामध्ये करता येईल आणि त्या बदल्यात काही कोटींमध्ये रक्कम मिळेल असा खुलासा त्यांच्याच संचालकांनी काही दिवसांपूर्वी केला होता. मागच्या काही वर्षांमध्ये दक्षिण महाराष्ट्रातून अनेक हत्ती पेटा या संस्थेला हाताशी धरून इथून बाहेर नेण्यात आलेले आहेत. त्यानंतर वनताराच्या कामाबद्दल ज्या पद्धतीनं हत्तींचं किंवा इतर प्राण्यांचं हस्तांतरण वनतारामध्ये होतंय त्याबद्दल अनेक लोकांनी शंका व्यक्त केल्या होत्या. या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिकेवर सुनावणी करताना सुप्रीम कोर्टानं वनताराला एक दणका दिलाय आणि वनताराची चौकशी करण्यासाठी एक एस आय टी म्हणजे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कशाबद्दल ही नियुक्ती केलेली आहे आणि या टीममध्ये कोण कोण असणार आहे, याशिवाय ती टीम काय करणार आणि माधुरी हत्तीनीचं आत्ताचं स्टेटस काय आहे, या सगळ्या गोष्टी पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. मागच्या महिन्यात महाराष्ट्रातून माधुरी हत्तीनीला वनतारामध्ये नेण्यात आल्यानंतरच्या संपूर्ण प्रकरणानंतर सुप्रीम कोर्टामध्ये ॲडव्होकेट जया सुकिन यांनी वनताराच्या विरोधात एक याचिका दाखल केली होती. त्यामध्ये त्यांनी असा आरोप केला होता की वनतारामध्ये प्राण्यांना चुकीच्या पद्धतीने आणलं जातं, तिथे त्यांना चांगली वागणूक दिली जात नाही, याशिवाय वनतारामध्ये अनेक अवैध आर्थिक व्यवहार केलेले आहेत. हे प्रकरण काल सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश पंकज मिठ्ठल आणि प्रसन्न वारले यांच्यासमोर गेलं. या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन सुप्रीम कोर्टाने निवृत्त न्यायमूर्ती जस्टिस चेलमेश्वर यांच्या नेतृत्वाखाली एक स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमची नियुक्ती केली. या टीमनं वनतारामध्ये जाऊन संपूर्ण चौकशी करून बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या अगोदर आपला रिपोर्ट सुप्रीम कोर्टाला सादर करायला सांगितलं आहे. सुप्रीम कोर्टानं स्थापन केलेल्या या एस आय टीमध्ये उत्तराखंड आणि तेलंगणच्या हायकोर्टाचे माजी मुख्य न्यायमूर्ती रघुवेंद्र चौहान, मुंबईचे माजी पोलीस कमिशनर हेमंत नागराळे आणि कस्टम डिपार्टमेंटचे कमिशनर अनिश गुप्ता हे तिघे सदस्य असणार आहेत आणि समितीचे प्रमुख असतील ते जस्टिस चेलमेश्वर. सुप्रीम कोर्टानं ही एस आय टी स्थापन करताना या समितीला काही गोष्टींची चौकशी करायला स्पेसिफिकली सांगितलेलं आहे आणि काही विशेष अधिकार दिले आहेत. त्यामध्ये एस आय टी खालील मुद्द्यांवर तपास करेल आणि आपला अहवाल सादर करेल. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे भारत आणि विदेशातून होणारं प्राण्यांचं अधिग्रहण, विशेषतः हत्ती या प्राण्याचं वनतारामध्ये होणारं अधिग्रहण, वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर आणि प्राणी संग्रहालयांसाठी बनवलेले अधिनियम यांचं पालन वनतारामध्ये होतंय का, साइट्स म्हणजेच जीवजंतू आणि वनस्पतींच्या व्यापारासंबंधी आंतरराष्ट्रीय करार, आयात निर्यात कायदे व इतर वैधानिक नियमांचं पालन होते का, पशुपालन, वैद्यकीय सुविधा, प्राणी कल्याणाच्या मानकांचे पालन, मृत्यू आणि त्यांची कारणे, हवामानासंबंधीच्या तक्रारी, औद्योगिक क्षेत्राजवळील ठिकाणासंबंधीचे आरोप यांचं पालन होतंय का आणि यांच्याबद्दलचे आरोप खरे आहेत का, वैयक्तिक संग्रह, प्रजनन, संवर्धन कार्यक्रम आणि जैवविविधतेचा वापर याबाबतच्या तक्रारींचं देखील निवारण करायला सांगितलेलं आहे. याशिवाय पाणी, कार्बन क्रेडिटबद्दलच्या तक्रारी आणि इतर काही कायद्यातल्या तरतुदी, विशेषतः प्राण्यांचा व्यापार, प्राण्यांचे अवयव यांचा व्यापार, वन्यजीव तस्करी इत्यादी संदर्भात आलेल्या सर्व तक्रारी तसेच याचिकांचा उल्लेख यामध्ये त्यांनी केलेला आहे आणि सांगितलेलं आहे की या सगळ्यांची चौकशी करून याशिवाय इतर काही आरोप जर असतील तर त्यांच्याबद्दल देखील चौकशी करावी, जे एस आय टीला त्या त्यावेळी योग्य वाटतील ते. सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी आपलं मत नोंदवताना असं म्हटलंय की वंतारा विरुद्ध केलेल्या या याचिकेमध्ये कोणत्याही प्रकारचे पुरावे देण्यात आलेले नाहीत, फक्त मीडिया रिपोर्टच्या आधारावर ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे. पण तरीही ही याचिका फेटाळण्यापेक्षा जर सरकार किंवा इतर संस्था याचा योग्य पद्धतीने तपास करू शकत नसतील तर सुप्रीम कोर्टानं पुढे येऊन एस आय टी स्थापन करून संपूर्ण चौकशी करून ती लोकांच्या समोर ठेवणं गरजेचं आहे. ही एस आय टी म्हणजे एक प्रकारची सत्यशोधन समिती असणार आहे, कारण अशा प्रकारचे आरोप वंतारावर मागच्या काही महिन्यांपासून वारंवार होत आहेत. वंताराने देखील मग अशा प्रकारे स्थापन केलेल्या एस आय टी बद्दल आपणाला कल्पना आहे असं सांगितलं. वंताराने प्रसिद्ध केलेल्या स्टेटमेंटमध्ये असं सांगितलंय की सुप्रीम कोर्टाच्या एस आय टीला संपूर्णपणे सहकार्य करायला आम्ही तयार आहोत. आमच्या परीने आम्ही सर्व कंप्लायन्स योग्य पद्धतीने केलेला आहे, त्यामुळे आम्ही तो एस आय टीच्या समितीसमोर सादर करू. इथं वंतारानं चौकशीसाठी आपण तयार आहोत असं सांगितलं असलं तरी हा वंतारासाठी एक धक्का आहे असं मानलं जातंय, कारण मागच्या अनेक महिन्यांपासून वंताराबद्दल अनेक शंका उपस्थित केल्या जात होत्या. फक्त भारतातूनच वंतारामध्ये अनेक हत्तींची वाहतूक केली गेली आहे. यामध्ये अनेक राज्यातून हत्ती सोडून इतर प्राण्यांची देखील वाहतूक झालेली आहे. याशिवाय आफ्रिकेतल्या काही देशांमधून देखील वंतारामध्ये प्राणी आणण्यात आलेले आहेत. हे प्राणी कोणत्या कायद्यानुसार आणि कसे आणले याबद्दल संपूर्ण माहिती अजून देखील उपलब्ध नाही. त्यामुळे असे अनेक प्रश्न उपस्थित होण्यापेक्षा वंताराची संपूर्ण चौकशी व्हावी अशी सुप्रीम कोर्टाची देखील अपेक्षा होती. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने ही एस आय टी स्थापन केलेली आहे. नांदणीच्या माधुरी हत्तीनीचं प्रकरण अजून देखील तसंच प्रलंबित आहे. महाराष्ट्र सरकार आणि nandni मठ सुप्रीम कोर्टामध्ये फेरविचार याचिका दाखल करणार आहे. यासाठी वंतारा ही संस्था देखील एक पक्षकार असणार आहे. पण अशा प्रकारचं पेटिशन अजून तरी सुप्रीम कोर्टामध्ये हिअरिंगसाठी आलेलं नाही, म्हणजे सुनावणीसाठी आलेलं नाही. तीन सदस्यीय बेंच समोर या पेटिशनचा विचार केला जाईल, ज्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश बी आर गवई देखील असतील. पण मागच्या वीस पंचवीस दिवसापूर्वी अतिशय ताजा असलेला हा वाद आता संपूर्णपणे थंड झालेला दिसतोय. पण कोल्हापूर जिल्ह्यातल्या नांदणीतले गावकरी मात्र आज देखील माधुरी हत्तीनीच्या प्रतीक्षेत आहेत.
माधुरी हत्तीण कधी परत येते ही चिंता एकीकडे लागून राहिलेली असतानाच दुसरीकडे अनंत अंबानींच्या वनताराला चौकशी समितीला सामोरं जावं लागणं हा देखील एक प्रकारे महाराष्ट्रातल्या लोकांनी मागच्या महिनाभरात केलेल्या आंदोलनाचा विजयच आहे असं मानलं जाते. यामध्ये अजून काय काय घडामोडी होतात आणि चौकशीमध्ये काय बाहेर येतं ते आपण पाहूयाच. या विषयावर आपलं लक्ष राहीलच, पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. या संपूर्ण विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं, वनतारामध्ये काही सापडेल का ते देखील आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तो पण पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.